नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमा अँड कोमल रेसिपी चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल तरीदार Chicken Masala Gravy. घरी जर फंक्शन असेल तुम्ही ही Chicken Masala Gravy बनवून एन्जॉय करू शकता. त्यासोबतच पाहुणे जर आले तेव्हा पण बनवू शकतात. तुम्ही ही Chicken Masala Gravy तंदूर किंवा नानसोबत खाऊ शकता. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर यासाठी लागणारं साहित्य बघूया. Chicken Masala Gravy बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे. चिकनचे मोठे मोठे पीस कट करून घ्यायचे. इथे 2 ते 3 पाण्याने मी चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर 4 चम्मच धने पावडर, 3 चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर. इथे फिक्की मिरची पावडर आहे त्यामुळे कलर छान येतो, त्यामुळे मी जास्त घेतलेली आहे. इथे तिखट लाल मिरची पावडर मी 2 चम्मच घेतलेली आहे. चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच हळद, 1 वाटी खोबऱ्याची स्लाइस करून घेतलेली आहे, अर्धा चम्मच जिरे पावडर, इथे 2 चम्मच खसखस मी भिजवून घेतलेली आहे, 1 वाटी दही, अर्धी वाटी तीळ. चम्मचने बघितलं तर हे 6 चम्मच तीळ आहे. 6 मीडियम साईजचे कांदे अशा प्रकारे रफली कट करून घेतलेले आहे. त्यानंतर 3 मीडियम साईजचे टोमॅटो अशा प्रकारे कट करून घेतलेले आहे. इथे 25 ते 30 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, 25 ग्रॅम काजू, 2 इंच अद्रकीचा तुकडा, अर्धा चम्मच शहाजिरे, 2 हिरवी इलायची, 7 मिरे, 4 लवंगा, 2 कर्णफुलाच्या पाकळ्या, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 1 वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर. Chicken Masala Gravy बनवण्यासाठी प्रथम आपल्याला चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी 1 चम्मच मीठ ॲड करून घ्यायचं चिकनवर. त्यानंतर हळद, दही. आता आपण हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया, म्हणजे चिकनला व्यवस्थित सर्व साहित्य लागलं जाईल. आता इथे हळद, मीठ, दही व्यवस्थित चिकनला लावून घेतलेलं आहे. आता आपण यावर झाकण ठेवूया. इथे आपल्याला अर्धा तासासाठी साईडला ठेवायचं आहे चिकन, म्हणजे व्यवस्थित मॅरिनेट होईल. आता आपण Chicken Masala Gravy बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये 1 चम्मच ऑइल टाकलं. इथे आपलं ऑइल गरम झालेलं आहे. या स्टेजला आपण खोबऱ्याची स्लाइस ॲड करून घेऊया. इथे आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत तेलामध्ये खोबरं तळून घ्यायचं आहे. हे बघा, हलका गोल्डन कलर यायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला आपण तीळ ॲड करून घेऊया.
त्यानंतर काजू, लसण, अद्रक ॲड करून घ्यायची. आता या प्लेटमध्ये असलेले सर्व खडे मसाले ॲड करून घेऊया. आता हे सर्व साहित्य आपण काही सेकंदासाठी परतून घेणार आहोत तेलामध्ये. खूप जास्त कलर चेंज होऊ द्यायचा नाही. इथे मी गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे, म्हणजे आपले साहित्य जळणार नाही. आता तुम्ही बघू शकता तिथे सर्व साहित्य मी तेलामध्ये परतून घेतलेले आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊया आणि थंड झाल्याच्या नंतर आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे पाणी टाकून. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण जे तळून घेतलेलं साहित्य होतं ते थंड झालेलं आहे. आता हे ॲड करून घेऊया. आता यामध्ये पाणी ॲड करायचं. इथे आपल्याला फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे मसाल्याची. आता पूर्ण मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला कांद्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे आपल्याला कांद्याची पेस्ट तयार करताना पाण्याचा वापर नाही करायचा. कांद्याला पाणी सुटतं आपोआप, त्यामुळे आपली पेस्ट व्यवस्थित बारीक होऊन जाईल. हे बघा, अशा प्रकारे मी कांद्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. इथे मी थोडंही पाणी ॲड नव्हतं केलं तरी आपली पेस्ट बघा किती छान बारीक झालेली आहे. आता याच पद्धतीने आपण टोमॅटोची पेस्ट तयार करून घेणार आहोत. इथे टोमॅटोची पेस्ट करताना पण आपल्याला पाण्याचा यूज नाही करायचा, कारण की टोमॅटोला पण पाणी सुटतं ना, तर आपली पेस्ट व्यवस्थित बारीक होईल. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली टोमॅटोची पेस्ट पण रेडी झालेली आहे. त्यासोबत खसखसची पेस्ट पण तयार करून घेतलेली आहे. इथे खसखस भिजून घेतल्यामुळे व्यवस्थित पेस्ट बारीक होते. आता आपण Chicken Masala Gravy बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये ऑइल टाकलं होतं मी. ऑइल तर व्यवस्थित गरम झालेलं आहे. इथे 100 ग्रॅम ऑइलचा यूज करणार आहे मी Chicken Masala Gravy बनवण्यासाठी. इथे आपलं ऑइल गरम झालेलं आहे. या स्टेजला आपण कांद्याची पेस्ट ॲड करून घेऊया. आपण इथे 5 मिनिटांसाठी कांद्याची पेस्ट छान परतून घेणार आहोत, म्हणजे जो कच्चापणा असतो कांद्यामध्ये तो निघून जाईल. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. आता इथे आपली कांद्याची पेस्ट छान परतून झालेली आहे. आता या स्टेजला आपण टोमॅटोची पेस्ट ॲड करून घेऊया. इथे आपल्याला टोमॅटोची पेस्ट पण परतून घ्यायची आहे 5 ते 6 मिनिटांसाठी, म्हणजे टोमॅटोमध्ये असलेला आंबटपणा निघून जाईल.
आता तुम्ही बघू शकता तिथे टोमॅटोची पेस्ट पण छान परतून झालेली आहे. आता या स्टेजला आपण जो मसाला तयार करून घेतला होता Chicken Masala Gravy बनवण्यासाठी तो मसाला ॲड करून घेऊया. यासोबत खसखसीची पेस्ट पण ॲड करून घ्यायची. आता इथे आपल्याला सर्व साहित्य छान परतून घ्यायचं आहे 10 मिनिटासाठी. आता इथे आपली मसाल्याची पेस्ट छान परतून झाली. तुम्ही बघू शकता ऑइल पण सेपरेट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला थोडंसं पाणी ॲड करायचं आणि पाणी ॲड केल्याच्या नंतर पुन्हा परतून घ्यायचं आहे. आपण जेवढं जास्त मसाल्याची पेस्ट परतू तेवढं जास्त आपली चिकन मसाला ग्रेव्हीची टेस्ट वाढते, त्यामुळे हीच मेहनत जास्त घ्यायची. आता तुम्ही बघू शकता मसाल्यामध्ये मी अधूनमधून पाणी टाकून छान परतून घेतलेलं आहे. आता या स्टेजला आपण धने पावडर ॲड करून घेऊया. त्यानंतर लाल मिरची पावडर ॲड करायचं, त्यानंतर जिरे पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड करून घ्यायचं. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित एकत्र करून घेऊया. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आणि अजून 2 मिनिटांसाठी ही पेस्ट छान परतून घ्यायची आहे ऑइल सुटेपर्यंत. आता तुम्ही बघू शकता किती छान तरी सुटायला सुरुवात झालेली आहे मसाल्यामधून. आता या स्टेजला आपण कोथिंबीर ॲड करून घेऊया. कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन ॲड करून घ्यायचं. इथे आपल्याला चिकन परतून घ्यायचं आहे 5 ते 10 मिनिटांसाठी, म्हणजे दह्यामध्ये असलेला आंबटपणा निघून जाईल. तोपर्यंत पाणी ॲड करायचं नाही. आता तुम्ही बघू शकता तिथे मसाल्यामध्ये मी चिकन छान परतून घेतलेलं आहे. चिकनमध्ये जो आंबटपणा होता दह्याचा तो जाईपर्यंत चिकन छान परतून घ्यायचं. आता या स्टेजला आपण मीठ ॲड करून घेऊया. एकदा मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत.
आता आपण कढईवर झाकण ठेवूया. इथे आपलं चिकन छान गाळ होईपर्यंत शिजून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली Chicken Masala Gravy तयार झालेली आहे. हे बघा किती छान तरी आलेली आहे ग्रेव्हीवर. इथे आपलं चिकन पण छान शिजलेलं आहे. ग्रेव्ही किती घट्ट किंवा पातळ पाहिजे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. आता यावर आपण कोथिंबीर ॲड करूया. आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे मी chicken masala gravy dish out करून घेतलेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी तरीदार Chicken Masala Gravy तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.